ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडमध्ये अवैध मटका जुगार तेजीत. कुरुंदवाड येथील विविध संघटना व सामाजिक संस्था यांनी एकत्र येऊन कुरुंदवाड शहरात फोफावलेल्या अवैध मटका व्यवसायावर बंदी आणण्याची आवश्यकता आहे. कुरुंदवाडमध्ये मटक्यावर आकडेमोड करणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाल्याने तरुण वर्गाची पावले पानटपऱ्यांकडे वळली आहेत. या प्रकाराकडे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गांभीर्याने लक्ष देऊन हा अवैध मटका व्यवसाय तातडीने बंद करावा अशी मागणी कुरुंदवाडकरांकडून होत आहे. कुरुंदवाड या मोठ्या शहरातील विविध अवैध धंद्यांमुळे कुरुंदवाडकर त्रस्त झाले आहेत. असे असताना मटका जुगारामुळे कुरुंदवाड शहर व परिसरातील सर्वसामान्य जनतेचा संसार देशोधडीला लागला आहे. कुरुंदवाड शहरात चालणारा मटका जुगार सर्वसामान्य नागरिकांचे जीवन उद्ध्वस्त करत आहे. कुरुंदवाड शहरातील प्रत्येक चौकांमध्ये या मटकेवाल्यांची मोठी चलती आहे व पानटपऱ्यांमध्ये मटका घेण्याची व खेळण्यासाठी येणाऱ्यांची संख्येत वाढ झालेली आहे. सर्वसामान्य नागरिक या मटक्याच्या जाळ्यात अडकून देशोधडीला लागण्याची शक्यता आहे. तरी या मटकेवाल्यांच्यावर कारवाई होणार कधी असा प्रश्न नागरिकांना पडला आहे व कुरुंदवाड पोलीस प्रशासन यावरती कोणती कारवाई करते याच्यावर नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून आलोक कडाळे.